सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. भाजपाचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मंत्रिपद शपथविधी सोहळ्याचा आनंददायी क्षण लोणी ग्रामस्थांनी जल्लोषात साजरा केला. शिर्डी मतदारसंघात मंत्री विखे पाटील यांची मंत्रिपदी झालेल्या निवडीचा जल्लोष साजरा करण्यात आला. शपथविधी सोहळा ग्रामस्थांनी सामूहिकपणे पाहण्यासाठी लोणी बुद्रुक गावात मोठ्या स्क्रीनची व्यवस्था करण्यात आली होती. आबाल वृद्धांनी या ठिकाणी गर्दी करून शपथविधी सोहळ्याचा आनंद घेतला. शपथविधी सोहळ्याचा आनंद ग्रामस्थांनी फटाके आणि ढोल ताशे वाजवून द्विगुणित केला. गेल्या वर्षी तालुक्यात पाऊस कमी झाला होता, त्यामुळे रब्बीची सरासरी 85% पेरणी झाली होती. यंदा चांगला पाऊस झाल्यामुळे सरासरी 105% पेरणी होईल अशी शक्यता आहे. कांद्याचे क्षेत्र वाढणार असून आतापर्यंत 91% पेरणी झाली आहे. पाणी मुबलक असल्याने गेल्या वर्षाच्या तुलनेत 20% पेरणी वाढेल असा अंदाज तालुका कृषी अधिकारी बापूसाहेब शिंदे यांनी व्यक्त केला आहे. रब्बी हंगामाला पोषक वातावरण सध्या निर्माण झाले आहे, त्याचाच परिणाम म्हणून 91% पेरणी झाली आहे. उर्वरित शेतकऱ्यांची मशागत करण्यासाठी धावपळ सुरू आहे. तालुक्यात प्रामुख्याने ज्वारी, गहू, मका, हरभरा, कांदा, ऊस, तूर व अन्य चारा पिके मोठ्या प्रमाणात घेतली जातात. बांगलादेशामध्ये हिंदू धर्मीयांवर होत असलेल्या अत्याचाराबाबत राष्ट्रवादीच्या वतीने तहसील मिलिंद कुमार वाघ यांना निवेदन दिले. केंद्राने कठोर पावले उचलावीत अशी मागणी या निवेदनात केली आहे. माजी आमदार लहू कानडे तसेच पक्षाचे राष्ट्रीय सचिव अविनाश आदिक यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक, प्रदेश सरचिटणीस अरुण नाईक, तालुका अध्यक्ष कैलास बोर्डे, शहराध्यक्ष अभिजित लिप्टे यांच्यासह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. देवळाली प्रवरा येथे शनिवारी रात्री दोन गटात लोखंडी रॉड दगडांनी मारहाण झाली. राहुरी तालुका पोलीस ठाण्यात एका गटातर्फे घातक हत्यारांनी खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी तर दुसऱ्या गटातर्फे मारहाणीचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे. दोन्ही गटांच्या एकूण 12 जणांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले, तर 3 जण गंभीर जखमी आहेत.
आमदार पंकजा मुंडे, आमदार राधाकृष्ण विखे व आमदार धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेताच पाथर्डी शहरात भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. रविवारी सकाळी पाथर्डी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आमदार मोनिका राजळे यांच्या नेतृत्वाखाली भाजप व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी गर्दी करून मंत्रिपदी वर्णी लागलेल्या मुंडे विखे यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करून आनंद साजरा केला. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वैयक्तिक लाभाच्या योजना मंजूर झाल्यानंतर त्या कशा राबवायच्या याचे लेखी पत्र शेतकऱ्यांना द्या. ठेकेदारांच्या मर्जीनुसार कामे करू नका. शासनाच्या निधीचा योग्य वापर झाला पाहिजे, अशा सूचना आमदार काशीनाथ दाते यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. आमदार काशीनाथ दाते यांनी महसूल विभाग व पंचायत समितीचा आढावा बैठक घेऊन कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी तहसीलदार गायत्री सैंदाने, प्रभारी गटविकास अधिकारी दयानंद पवार यांच्यासह तालुका कृषी अधिकारी गजानन घुले व आदी विभागाचे प्रमुख उपस्थित होते. न्यायालयातील अनेक खटले समंजसपणे सोडवण्यासाठी विधी सेवा समिती व बार असोसिएशनच्या पुढाकारातून लोकन्यायाचे आयोजन येत असल्याची माहिती कर्जत येथील वरिष्ठ स्तर न्यायालयाचे न्यायाधीश DM गिरी यांनी दिली आहे. कर्जत न्यायालय लोकन्यायालयाचे उद्घाटन न्यायाधीश DM गिरी व न्यायाधीश शेख यांच्या हस्ते झाले. यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष कैलास शेवाळे, ॲडव्होकेट उत्तमराव नेवसे, भीमराव शेळके, आनंद साळवे, दादा रगडे, सचिव हरिश्चंद्र राऊत, अजय सावताडे, संजीवनी गायकवाड, राहुल जाधव आदी उपस्थित होते. बँक खात्यातील रक्कम ऑनलाईन पद्धतीने काढून अज्ञाताने फसवणूक करून लाखोंचा चुना एका तरुणाला लावला. या प्रकरणी प्रशांत सुभाष ललावनी याच्या फिर्यादीवरून फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ललावनी सिम कार्ड विक्रीचा व्यवसाय करतात. त्यांचे तालुक्यातील मणिकदौंडी येथे पंजाब नॅशनल बँक शाखेत बचत खाते होते. त्यांनी 4,63,811 रुपयांची ऑनलाईन FD केली होती.
शेवगाव तालुक्यातील परिसरात सध्या गारठा वाढला असून तापमान चांगलंच घसरलंय. त्यापासून थोडेसे संरक्षण मिळावे यासाठी टाकाऊ काडी कचरा गोळा करून पहाटे आणि संध्याकाळी शेकोट्या पेटवल्या जात आहेत. पर्यायाने काडी कचरा गोळा करताना परिसर स्वच्छ सुद्धा होत आहे. हिवाळा म्हणजे सुगीचे दिवस. या दिवसात पूर्वीच्या पीक नियोजनात ज्वारीचा हुरडा असायचा. आता निसर्ग चक्र लहरी झाल्याने पीक पद्धती बदलली आहे. पारंपरिक हुरडा लुप्त झाला. हुरडा भाजणीसाठी पेटवल्या जाणाऱ्या शेकोट्या आजही पेटतात. फक्त हुरड्याच्या आठवणी काढताच गप्पाचे फड रंगतात. एकाच वेळी 2 बिबटे CCTVत दिसून आल्यानंतर 4 दिवसापासून राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरात दहशतीचं वातावरण होतं. वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात 24 तासात 2 बिबटे जेरबंद झाल्यात. एक बिबट्या शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास तर दुसरा शनिवारी रात्री 8च्या सुमारास जेरबंद झालाय. या घटनेमुळे वांबोरीत बिबट्याची संख्या नेमकी किती या प्रश्नावर गावभर चर्चा सुरू झाली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.